सर्वांना आता इलेक्शन वगैरे चालू झाले, सगळ्यांना माहिती आहे आपलं मतदान कार्ड हे पाहिजे. आता या ठिकाणी तुम्ही आपल्या गावातील मतदान यादी कशी डाउनलोड केली जाते डिजिटल, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्या व्यक्ती आपल्या गावातील मतदान यादी ही काढणं जरुरी आहे. तर या ठिकाणी बघा मतदान यादी ही कशी काढली जाते. तर या ठिकाणी कोणी Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण दोन मिनिटाच्या आतमध्ये मतदान यादी ही आपल्या गावातील डाउनलोड कशी केली जाते हे बघणार आहोत. चला सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने काढू शकता. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला यायचं तुमच्या क्रोम ब्राउझरवरती. मोबाईलच्या क्रोम ब्राउझर आल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे. या ठिकाणी क्रोम ब्राउझर आल्याच्या नंतरला तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस उघडेल. त्याच्यानंतरला ह्या तुम्हाला तीन रेषा दिसत आहे या ठिकाणी, या याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट he on करायची आहे. ओके, छोट्याशा बॉक्सवर क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा मिळेल. तर याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला एक वेबसाईट ही टाकावं लागणार आहे. आता वेबसाईट कोणती आहे तर या ठिकाणी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून वेबसाईट ही या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. तर या ठिकाणी वोटर या ठिकाणी वेबसाईट आहे, याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला हा नेक्स्टवाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा उघडला जाणार आहे. आता वेबसाईट तुम्हाला भेटून जाणार आहे. ठीक आहे, चला तर लॉग इन या वोटर हा दाखवला जाणार आहे.
तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस
सगळ्यांनी व्यवस्थितरित्या बघा. लाईव्ह आपण या ठिकाणी बघणार आहे, आपल्या गावातील आपण यादी या ठिकाणी डाउनलोड करून दाखवणार आहे. सर्वप्रथम या ठिकाणी स्टेट निवडायचं. स्टेट याने की ते महाराष्ट्र आपलं या ठिकाणी या ठिकाणी आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला नेक्स्टवाला ऑप्शन येईल तुमचा जिल्हा यानी की डिस्ट्रिक्ट. या ठिकाणी तुमचा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे. नेट थोडंसं स्लो चालत आहे, त्याच्यासाठी थोडासा वेळ लागत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही कोल्हापूर, लातूर, ओके, जालना या ठिकाणी तुम्हाला दाखवले जाणार आहे.
ना.
या ठिकाणी तुमचा जो मतदारसंघ आहे, आता या ठिकाणी जालन्यामध्ये मतदारसंघ आहे परतूर, वालसंगी, जालना, भोकरदन. तर या ठिकाणी जो पण मतदारसंघ येतो तर या ठिकाणी मतदारसंघ हा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतरला या ठिकाणी दोन पद्धतीचे ऑप्शन तुम्हाला दाखवले जाणार आहे, इंग्रजी आणि त्याच्यानंतरला मराठी. जे तुम्हाला पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी एक कॅप्चा कोड विचारला आहे. कॅप्चा कोड या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. चला तर आपण कॅप्चा कोड हा टाकत टाकत आहे. कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर लगेच ओके, कॅप्चा कोड टाकला त्याच्यानंतरला सर्च ऑप्शन येतं. आता या ठिकाणी तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही कोणत्याही या ठिकाणी गावाचं नाव टाकू शकता. ज्या गावाचे तुम्हाला या ठिकाणी यादी काढायची आहे, तर या ठिकाणी आपण एक गावाचं नाव टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण विरेगाव. ओके, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भोकरदनमध्ये जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये विरेगाव येतं. त्याच्यानंतरला खाली खूप सारे गाव आहे, गावाची लिस्ट या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही मतदान लिस्ट ही बघू शकता. आपण एक्झाम्पल घेतलं तर या ठिकाणी जनरल इलेक्शन विधानसभा या ठिकाणी दोन हजार चोवीस या ठिकाणी तुमच्या ज्या गावातील यादी आहे तर या या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तुमच्यासोबत एक पी डी एफ ओपन होईल. या ठिकाणी बघा आपण जे आपले जे पी डी एफ आहे तर या ठिकाणी डाउनलोड होते. तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी आपण ओपन करून दाखवते पी डी एफ. चला तर या ठिकाणी जे आपल्या गावातील पी डी एफ आहे अशा रीतीने तुम्हाला ओपन होईल. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमच्या गावातील जे पण व्यक्ती त्यांचे नाव या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील मतदान यादी ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने डाउनलोड करू शकता. आणि अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे एखाद्या व्यक्तीचं कधी यादीमध्ये किंवा नाव सापडत नसेल, ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक वोटर हेल्पलाईन जे प्ले स्टोअरवर ते ॲप्स आहे ते ॲप्स डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतरला त्या व्यक्तीचं नाव टाकायचं, त्याच्यानंतरला एज वगैरे टाकायची, लगेच त्याचं सगळे डिटेल किंवा कोणत्या वार्ड क्रमांकामध्ये सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. लवकरात लवकर सर्वांनी व्यवस्थितरित्या मतदान करा. त्याच्यानंतरला अशा प्रकारे तुमच्या गावातील यादी ही प्रत्येकाने डाउनलोड करून घ्या. चला तर या ठिकाणी.